नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? नक्कीच मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्लॉगची सुरुवात जी आहे ना सकाळच्या नाश्त्यापासून मी करते. सकाळच्या नाश्त्यामध्ये मला बनवायचा होता डोसा. काल दुपारीच मी तांदूळ आणि उडीद जे काय आहे ते भिजत ठेवली, पण संध्याकाळी ब्लाऊजच्या कामामुळे इतकी दमले होते की जे काही ग्राइंड करायचं होतं ते काम राहून गेलं. म्हटलं चला सकाळीच हे काम करूयात. आता जो काही नॉर्मल आपला स्पंज डोसा एकदम सॉफ्ट बनतो तसा तर नाही होत, पण जी काही डोश्याची टेस्ट वगैरे असती सेम तसाच लागतो, काही फरक पडत नाही एवढा. फक्त फर्मेंटेशनची जी काही प्रोसेस आहे तीच होत नाही. तर असो, थंडीचे दिवस आहे ते तर काही होणार नाही, शक्यतो तरी उन्हाळ्यामध्ये छान होतं, पण पाहूयात आता कसा होतो पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. जर ज्या दिवशी मला डोसा बनवायचा असतो ना त्या दिवशी मी थोडंसं जास्तच बनवते. इडली शक्यतो तरी मी कधी बनवतच नाही. रामसाठी सुरुवातीला बनायचे कलरफुल इडली जे असेल थोडा फूड कलर टाकून, पण आता ते सुद्धा बंद केलं, कारण की रामला डोसा फार आवडतो आणि डोसा केला ना त्याला सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम मी जेवणामध्ये तेच देते आणि दुपारचं काहीतरी वेगळं आणि स्नॅकमध्ये मग जे काही फ्रूट वगैरे असेल असं त्याचं जेवण ठेवते. डोसा बनवत असते ना मी ज्यावेळेस तेव्हा पण राम माझ्यासोबतच असतो. आता सकाळची आंघोळ आणि बाकी सर्व कामंसुद्धा बाकी होती, कारण की सकाळच्या कामाला आता जरा लेट होतं आहे. 7 ते 9पर्यंत मी माझं व्हिडिओचं एडिटिंग करते, त्यामध्ये 2 ते 2.5 तास जातात आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात करते. सकाळी ज्यावेळेस मी उठते त्यावेळेस 1 तासामध्ये फक्त जो काही यांचा टिफिन बनवायचा असतो तेवढा आणि भांडी वगैरे हे सर्वच क्लीन करते. बाकी घर वगैरे सर्व राहिलेलं असतं. सकाळचं जे काही बेसिक क्लिनिंग असतं फरशी पुसण्याचं आणि झाडण्याचं ते झालं होतं, फक्त कपडे आणि आंघोळ वगैरे बाकी होते. पण म्हणलं सुरुवातीला ग्राइंड करून ठेवते, जेणेकरून की नंतर मला डोसा बनवायला सोपं जाईल. आता बाजूला तुम्हाला तेल पिशवीसुद्धा दिसत असेल, जो मी देवाला दिवा लावते ना त्यासाठी येते मी तेल ओतून घेतलं होतं आणि जी काही बॅग होती ना ती साईडला ठेवली होती, त्यामध्ये थोडंफार तेल राहतं, तर म्हटलं चला ते सुद्धा नंतर काढून घेऊयात. जेव्हा पण मी अशी तेल बॅग फोडते ना त्यावेळेस मला असं वाटतं की चपाती ज्यावेळेस मी बनवेल ना त्यावेळेस जे काही उरलेली पिशवी असेल ना त्याला कट करून छान मळून घेईल. पण तेव्हा असं होतं की चपाती मी बनवलेलीच नसते आणि सकाळी यांच्या टिफिनसाठी बनवलं ती भाकरी आणि त्यामुळे ती जी काही तेल बॅग होती ना त्यामध्ये आता मी कचरा टाकून फेकून देणार आहे, बाकी तर तिचा काही उपयोग नाही. पण बऱ्याच वेळा मी असं होतं की जो काही चपातीचा गोळा आहे ना त्याला मऊ करण्यासाठी त्या पिशवीचा उपयोग करते, म्हणजे राहिलेल्या तेलाचा. पण आज त्याचा काही उपयोग नव्हता, पण साईडला ठेवली होती कारण की कचरासुद्धा नव्हता. जेव्हा सकाळचं जे काही मी कांदा वगैरे चॉप करते ना त्यावेळेस जो काही कचरा होईल ना तो मी एका कॅरीबॅगमध्ये भरून ठेवते, दुपारच्या वेळेस डिस्कार्ड करते किंवा कधी कधी संध्याकाळीसुद्धा करते, कारण की जो काही कचरा गाडी आहे ना ती खूप लेट येते आणि कधी कधी कचरा खूप जास्त दिवस राहतो, त्यामुळे कचऱ्याची योग्य विल्हेवाट नाही लागली ना झुरळ वगैरे सुद्धा होतात आणि कॉक्रोच तर काय रोजच म्हणजे रोजचाच तो विषय होऊन जातो, त्यामुळे त्याची योग्य विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. नाही तर एकदा जर कॉक्रोच घरामध्ये झाले ना त्याला हँडल करणं खूप जास्त अवघड होतं, मग तुम्ही काही यूज करा ते जाता जात नाही. मागच्या वेळेस एक स्प्रे मी तुमच्याबरोबर दाखवला होता, म्हणजे कसा बनवते झुरळांसाठी, तर ते सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. ती रेमेडी खरंच वर्क करते. कधीतरी नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत एकदा शेअर करेन, कारण की खूप सारे सबस्क्रायबर नवीन जोडले जातात.
तर असो पहा, इथं जे काही डोस्याचं बॅटर मला तयार करायचं होतं ते करून ठेवलं आणि त्यानंतर रामनी आणि मी छान अशी आंघोळ केली, देवपूजा केली आणि आता मी जे काही नाश्त्यासाठी डोसा बनवायचा आहे तो बनवून घेते. जास्त वेळ लागत नाही आणि गरमसुद्धा खायला भेटत नाही, कारण की रामलासुद्धा मी बनवता बनवताच खाऊ घालते. जेव्हा पण मी डोसा बनवते ना त्याला एकदम एक्सायटेड असतो की कधी हा डोसा खाईल, त्यामुळे मी बनवता बनवताच त्याला खाऊ घालते आणि नंतर माझ्यासोबतसुद्धा बसवते. आता जास्त काही भरीत वगैरे मी बनवत बसणार नाही बटाट्याचं, फक्त जी काही चटणी आहे तीच बनवणार आहे आणि ती पण एकदम शॉर्टकट वेने. चटणी बनवण्यासाठी मी इथे काही लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर हिरवी मिरची, थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि थोडेसे शेंगदाणेसुद्धा टाकणार आहे. कोथिंबीरसुद्धा माझ्याकडे नव्हती. तर अशी छान सर्व एकत्र घेतल्यानंतर ना थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करायची. आणि ज्यावेळेस मिक्सरमध्ये ग्राइंड होईल ना कलरसुद्धा छान येतो, कारण की हिरवी मिरची मी थोडी जास्त टाकते. स्पायसी जर चटणी असेल ना तर डोसा खायला छान लागतं. सांबार वगैरे तर मी कधी फ्रिक्वेंटली बनवते, पण बटाट्याचं भरीत आणि चटणी नेहमीच बनवते, ते कॉम्बिनेशन छानच लागतं. आता पहा इथे या पद्धतीने जी काही चटणी आहे ना ती एकदम छान बनवून झाली होती. कोथिंबीर जर असती ना अजून छान कलर येतो, पण असो आता त्यानंतर ना डोसा बनवायला घेते आणि साईड बाय साईड जी काही चटणी आहे तिलासुद्धा तडका देऊन घेते. सकाळचं जे काही रुटीन होतं ना ते माझं असं निवांतच चालू होतं, कारण की क्लासलासुद्धा मी सुट्टी दिलेली होती. रामना 2 दिवस झालं खूप जास्त आजारी होता, त्याचं पोटसुद्धा दुखत होतं, त्यामुळे काय होतं आहे ना हे कळतच नव्हतं आणि त्याला हॉस्पिटललासुद्धा मला घेऊन जायचं होतं. तर म्हणलं सुरुवातीला नाश्ता बनवते आणि त्यानंतर घेऊन जाते. तर असंच माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होता की किती लवकर जाता येईल, कारण की उन्हाचं जायचं म्हणलं ना मग कंटाळा येतो. त्यासाठी ना सकाळी येते नाश्ता वगैरे आवरल्यानंतर गेलं ना नंतर निवांत होईल, कारण की आल्यानंतर परत दमून येतो आपण आणि घरातलं काम राहिलेलं असेल ना तर मग जास्तच कंटाळा येतो. त्यासाठी इथे लवकर उरकण्याचा माझा प्रयत्न चालू होता. फर्स्ट टाईम ज्यावेळेस तुम्ही डोसा बनवता ना त्यावेळेस थोडंसं पाणी त्यावरती शिंपडायचं आणि जे काही बबल्स आहेत ना पाण्याचे ते असे गोलाकार फिरले ना आपला जो काही तवा असतो ना तो डोसा बनवण्यासाठी तयार होतो. अजूनपर्यंत मी नॉनस्टिक तवा घेतलाच नाही, कारण की डोसा या तव्यावरती माझा खूप छान बनतो आणि स्टिकसुद्धा होत नाही. सुरुवातीचा जो काही डोसा आहे ना तो थोडासा चिकटतो कधी कधी, पण शक्यतो तरी माझा तरी चिकटत नाही, कारण की पहिला जो काही डोसा बनवायचा असतो ना त्यावेळेस थोडंसं तेल जास्त ॲड करायचं, मग काही होत नाही. बटरचा वापर केला तरी चालतं, पण बटर लगेच जळतं तव्यावरती टाकल्यानंतर, त्यासाठी बटर आणि थोडंसं तेल असं कॉम्बिनेशन टाकायचं आणि नंतर मग तुम्ही तुपाचा वापर करूनसुद्धा छान डोसा बनवू शकता. आता इथे रामसाठी बनवत होते म्हणून मी तूप लावले, मला जर असता तर मी त्यामध्ये ना बटरच ॲड केलं असतं. आता पहा इथे रामच्या लक्षात आलंच होतं की आता डोसा बनतोय, त्यामुळे तो लगेचच माझ्याकडे आला. आता त्यालासुद्धा मी इथे खाऊ घालीन आणि त्यानंतर जी चटणी आपण बनवली होती शेंगदाण्याची वगैरे आणि खोबऱ्याची तीसुद्धा मी आता इथे ना ग्राइंड करून घेतली होती, तर तिलाच तडका देऊन घेते, म्हणजे सकाळचा जो काही नाश्ता आहे तो सॉर्ट आउट होईल आणि नंतर मग किचनसुद्धा क्लीन करता येईल. सकाळी एक वेळेस मी पूर्ण किचन क्लीन करून घेते जेव्हा यांचा टिफिन वगैरे बनवून होतो त्यावेळेस, आणि त्यानंतरच मग जो काही नाश्ता असेल तो रामसाठी आणि माझ्यासाठी बनवते. दुपारचं जेवण असं किचनमध्ये ना म्हणजे 60 मिनिट जे काही सकाळची क्लिनिंग असते ना ती माझी चालते, म्हणजे एक तासामध्ये किचन पूर्ण क्लीन होतो नाश्ता वगैरे करून. आणि त्यानंतर मग दुपारच्या वेळी जे जेवण बनवते ना ते एकदम शॉर्टकट वेने बनवते. कधी डाळ भात बनवते, कधी खिचडी भात, नाहीतर कधी मसाले भात, असंच कॉम्बिनेशन ठेवते. कारण की दुपारचं ना खूप जास्त घाईचं असतं, कारण की क्लाससुद्धा घ्यायचा असतो, त्यानंतर दुपारचं जेवण वगैरे ह्या सर्व गोष्टी, आणि रामलासुद्धा झोपवायचं असतं. तर मी असं काहीतरी उरकतं जेवणच घेते. आणि माझं प्रत्येक वेळेस असं होत नाही की भाजी भाकरीच पाहिजे, काहीतरी शॉर्टकट असं नाश्ता टाईप असलं तरीसुद्धा माझं जेवण होऊन जातं. तर इथे नाश्तासुद्धा माझा तयार होता, रामला खाऊ घालते आणि त्यानंतर मी सुद्धा करते. 2 ते 3 डोसे बनवणार, रामसाठी एक, असं त्याचं परफेक्ट होऊन जातं. आणि माझ्यासोबत सुद्धा थोडंसं खातो, त्यामुळे पोटभर जेवतो. त्याच्या आवडीचा नाश्ता असले ना मग काही कारणच नाही, छान पोटभर जेवला ना त्राससुद्धा देत नाही. नंतर मग ज्यावेळेस मला कपडे वगैरे वॉश करायचे असतात त्यावेळेस मी त्याला थोडा वेळ मोबाईल देते, कारण की नंतर मग तो माझ्या मागेच येतो पाण्यामध्ये खेळण्यासाठी आणि आजारी होता. त्यामुळे काय झालं की 2 दिवस मी सारखाच त्याला थोडा थोडा जास्त मोबाईल पाहायला द्यायला लागले आणि नंतर जेव्हा 2 दिवसानंतर थोडासा त्याला बरं वाटायला लागलं मग सारखाच मोबाईल मागायला लागला. त्यामुळे एक दिवस ब्लाऊज न शिवता मी थोड्या वेळ त्याच्यासोबत अशी खेळणी वगैरे जे आहे ना त्यासोबत खेळलं ना मग त्याला सवय लागून जाते, मग मोबाईलचा नाद थोडासा कमी होतो. नाहीतर एकदा जर एखाद्या गोष्टीची सवय लागली ना मग ते सुटणं काही शक्य नाही. तर असं आता तुम्हाला असं वाटलं असेल की सर्व जी काही कामे आहेत ती रेग्युलर चालू आहेत, मग थंबनेल नेमकं असं का दिलं, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. जेव्हा मी इंस्टाग्राम ओपन केलं होतं ना त्यावेळेस मी अकाउंट जे आहे ना ते प्रायव्हेट ठेवलं होतं, पण त्यानंतर असं जे काही ब्लाऊजचे शॉर्ट वगैरे आहे ते अपलोड करत गेले आणि त्यानंतर जे अकाउंट आहे ते मी एकदमच पब्लिक केलं आणि जे काही शॉर्ट व्हिडिओ वगैरे आहेत ना ते अपलोड करते आता डेली. तर तिथे ना बऱ्याच वेळा आपल्याला असं रिक्वेस्टमध्ये येऊन बरेच मेसेज पडतात, कारण की सगळ्यांनाच आपण फॉलो बॅक देईल असंही होत नाही. त्यामुळे बरेच ज्या काही रिक्वेस्ट आहे ना त्या मी पेंडिंग ठेवत होते आणि जेव्हा वेळ भेटेल ना त्यावेळेस तिथे जाऊन पाहायचे. आता बऱ्याच वेळा कटिंग स्टिचिंग दाखवा किंवा याबद्दल व्हिडिओ अपलोड करा अशा बऱ्याच साऱ्या कमेंट असतात. त्यामुळे जेव्हा मला वेळ भेटेल ना त्यावेळेस मी त्यांना रिप्लाय करते आणि जे काही कमेंट येतात ना त्यांनासुद्धा. तर असं माझं दिवसभराचं शेड्यूल असतं. आता बऱ्याच वेळा हाय हाय कमेंट येतात तर त्यांना मी हाय हॅलो असं बॅक पाठवते, पण त्यानंतर माझं लक्ष राहत नाही, कारण की 2 चॅनल हँडल करायचं, त्यानंतर घर वगैरे ह्या सर्व गोष्टी तर आहेच. त्यातून जेवढा वेळ भेटेल तेवढा मी तिकडे देते सोशल मीडियाला. घरामध्ये सुद्धा वेळ देणं गरजेचं आहे, नाहीतर घराकडे दुर्लक्ष करून चालत नाही. रामसुद्धा आहे लहान, त्यामुळे त्यालासुद्धा अटेन्शन देणं गरजेचं आहे. तर बऱ्याच वेळाने एका ताईंची हाय हाय कमेंट यायची, मी सारखंच म्हणजे त्यांना ज्यावेळेस बॅक कमेंट करायची त्यावेळेस हाय करायची, पण त्या काही बोलत नव्हत्या आणि त्या वाघोलीमधल्याच होत्या, कारण की हे मला नंतर कळलं. तर सुरुवातीला जेव्हा त्यांनी मला 2 ते 3 वेळा हाय केलं त्यावेळेस मी फक्त एक टाईमच त्यांना केला आणि त्यानंतर काही बोललेच नाही आणि त्यासुद्धा पुढे काही बोलल्या नाही. आणि 2 ते 3 दिवसानंतर त्यांनी मला डिरेक्टली माझा कॉन्टॅक्ट नंबर मागितला की ताई तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देता का, मला थोडं काहीशी बोलायचं आहे. पण कोणी जर यूट्यूबर असो किंवा इंस्टाग्रामवरती पोस्ट वगैरे करत असेल तर तो अचानक असा त्याचा सेल्फ जो काही कॉन्टॅक्ट नंबर असेल तो देऊ शकत नाही. त्यामुळे मी त्यांना पहिल्या सेंटेन्समध्ये नाही बोलले. तर त्यांनी खूप रिक्वेस्ट केली की मला म्हणजे मी जेन्युअन आहे, काहीतरी माझं रिझन आहे ते मला तुमच्याशी शेअर करायचे आहे, तर प्लीज तुमचा कॉन्टॅक्ट नंबर माझ्याशी शेअर करा, जेणेकरून की जे काही माझे प्रॉब्लेम्स आहेत ते मला तुमच्याबरोबर शेअर करता येतील. पण तरीसुद्धा मला कुठेतरी शुअरिटी नव्हती, त्यामुळे मी त्यांना काही कॉन्टॅक्ट नंबर दिला नाही. आणि असंच थोडे 2 ते 3 दिवस गेल्यानंतर मी काही बोलले नाही. आता खूप एक आठवड्यापूर्वीचा सीन मी तुम्हाला सांगत आहे, पण मला कुठेतरी असं वाटलं की तुमच्याशी शेअर केलं पाहिजे, त्यामुळेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. नंबर मी त्यांच्याबरोबर शेअर केला नव्हता, त्यामुळे मला असं वाटलं की त्यांना राग वगैरे आला असेल की काय. त्यानंतर कारण की त्या काही बोलल्याच नाही. सुरुवातीला ना एक दिवस जेव्हा रामला जे काही कबड घ्यायचं होतं त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस वाघोलीमध्ये गेलो त्यावेळेस मला ब्लाऊजचंसुद्धा काही मटेरियल घ्यायचं होतं, पण त्या दिवशी काही कारणानिमित्त ना ते झालं नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी ना मी रामला घेऊन परत ब्लाऊजचं जे काही मटेरियल आहे ते घेण्यासाठी गेले. आणि जे काही चंद्रा शॉप आहे ना तिथून मी ब्लाऊजचं मटेरियल घेत असतं. आता बऱ्याच वेळा कमेंट वगैरे येतात, त्यामुळे मी सांगते वाघोलीमध्ये तर नगर रोडला जे आहे ना चंद्रा म्हणून शॉप आहे तिथेच मी घेत असते. तिथे ना घेण्यासाठी गेले आणि अचानक त्या ताईंची आणि माझी भेट झाली, त्यासुद्धा त्या शॉपमध्येच आल्या होत्या. आता मी सुरुवातीला त्यांना ओळखलं नाही, कारण की त्या माझ्याजवळ आल्या आणि त्यांनी सांगितलं की असं असं मी इंस्टाग्रामवरती तुम्हाला मेसेज करत होते किंवा यूट्यूबला तुमचे व्हिडिओ वगैरे पाहते आणि म्हणजे हा कोइन्सिडंट म्हणावं की काय हे माझ्या लक्षात आलंच नाही. आणि त्यांची प्रोफाईल फोटो वगैरे मी पाहिलेलं होतं ऑलरेडी, तर तिथे पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ह्या त्याच आहे म्हणून. आणि लहान मुलासोबत होत्या, 9 महिन्याचंच त्यांचं बाळ होतं आणि बाकी जे काय आरीवर्कचं जे काही मटेरियल लागत होतं ना ते घेण्यासाठी त्या आल्या होत्या. त्यांनी बऱ्याच वेळा म्हणजे थोड्या वेळ मी ज्यावेळेस ब्लाऊजचं मटेरियल घेत होते अस्तर वगैरे त्यावेळेस त्यांचंसुद्धा काम घेणं चालू होतं. पण माझी जे मी म्हणजे दुसऱ्या बाजूला उभी होते जिथे अस्तरचं सेक्शन असतं तिथं आणि जिथे स्टोन वगैरे भेटतात तिथे त्या उभ्या होत्या, त्यामुळे त्यांचंही लक्ष गेलं नाही आणि माझंही लक्ष गेलं नाही. आणि रामसुद्धा त्रास देत होता, त्यामुळे त्याला वरती ग्लासवरती बसून माझं मटेरियल घेण्याचं काम चालू होतं. त्यांचं काम झालं आणि जे काही बिलिंग करायचं होतं त्यावेळेस मी काउंटरला गेले, त्यावेळेस त्यांनी मला पाहिलं आणि त्यांचं कॅल्क्युलेशन चालू होतं. I think 1950 की काय असं काहीतरी त्यांचं बिल झालेलं होतं आणि त्यांचंच तिथे कॅल्क्युलेशन चालू होतं, म्हणजे थोड्याफार बार्गेनिंग करत होते की कमी करा असं वगैरे काहीतरी. आणि ते मी पाहिलं आणि असंच म्हणजे नजरेला नजर भिडल्यावरती त्यांनी मला लगेच ओळखलं आणि त्या बोलायला त्यांनी सुरुवात केली की मी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिला होता. तर गर्दी वाढत होती, त्यामुळे आम्ही बाहेर येऊन उभं राहिलो आणि म्हटलं चला सबस्क्रायबर आहेत असं तसं थोडंफार मी बोलले. आणि त्यानंतर घरी येण्यासाठी रामला घेऊन निघाले, कारण की ऊनसुद्धा बरंच झालं होतं, त्यामुळे मला घरी येण्याची घाई होती आणि घरी येऊन ब्लाऊजसुद्धा शिवायचा होता आणि त्यानंतर क्लाससुद्धा होता. तर मी पटपट येण्याची म्हणजे प्रयत्न केला, कारण की 1 वाजेपर्यंत मी आले पाहिजे आणि मी सकाळी 9:30-10ला घरातून गेले होते. त्या बाहेर आल्यानंतर त्या मला सांगत होत्या की हे माझं 9 महिन्यांचं बाळ आहे तर मुलगी होती म्हणजे 9 महिन्यांची आणि मग मी त्यांना म्हटलं की एवढं लहान बाळ आहे, मग तुम्ही आरीवर्कचे क्लास वगैरे हे ते. तर मला सुरुवातीला असं वाटलं की त्यांना क्लाससाठीच इन्क्वायरी करायची आहे, त्यामुळेच त्या मला मेसेज वगैरे करत असतील, पण असं काही नव्हतं. थोड्या वेळ ना अशा इमोशनल झाल्यासारख्या उभ्या होत्या आणि बोलत होत्या. तर माझ्या त्यांच्या चेहऱ्यावरती पाहून ना मला थोडंसं वाईट वाटलं. म्हणजे एकदमच चांगल्या सोसायटीमधून बिलॉंग करत होत्या, म्हणजे त्यांचं पेहराव पाहून तर एकदमच असं वाटत नव्हतं की असं म्हणजे त्यांना काम करण्याची वगैरे काही गरज आहे. काहीतरी असं टेन्शनमध्ये असल्यावरती आपण कसं बोलतो तसंच त्या रेग्युलर बोलत होत्या. त्यामुळे त्या ज्या बोलत होत्या ना ते मी ऐकत होते. तर त्या मला सांगायला त्यांनी मला सुरुवात केलं की तिथेच वाघोलीमध्ये, आता सोसायटीचं नाव वगैरे मी सांगत नाही, तर त्या बोलल्या की घरी वगैरे या म्हणून असं, म्हणजे एक जवळचं रिलेशन झाल्यानंतर जसं आपण चहा पाण्यासाठी बोलवतो तसेच त्या बोलत होत्या आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली. इतकं जास्त ट्रॅफिक वगैरे झालं होतं, कारण की सकाळी ऑफिसची वेळसुद्धा असते 10-10:30ला, तरीसुद्धा म्हटलं की चला काहीतरी व्यथा असेल म्हणूनच ते सांगत असतात. आणि बऱ्याच वेळा आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम्स असतात पण कोणाशी शेअर करावं हे कळत नाही. तसंच त्यांना काहीतरी असं झालेलं आणि त्यांना आई नव्हत्या, त्यांनी हे मुख्य सांगितलं. वडील होते पण ते सुद्धा म्हणजे ड्रिंक वगैरे करतात, त्यामुळे माहेरी जाण्याचा सुद्धा काही प्रश्न नाही. तर असं त्या सांगत होत्या. आणि त्यानंतर त्या म्हटल्या की मी म्हटलं 9 महिन्याचं बाळ आहे, तुम्ही आता सध्या तरी त्याच्याकडे लक्ष द्या आणि 1 वर्षानंतर म्हणजे काही तुमचा आरीवर्कचा क्लास वगैरे असेल ते करा किंवा स्टिचिंगचा क्लास असेल ते करा. तर मी म्हटलं इतक्या लवकर जॉब करण्याची किंवा काहीतरी बिझनेस करायची तुम्हाला काही गरज नाही, थोड्या वेळ बाळाकडे लक्ष द्या आणि त्यानंतर करा. तर त्या मला सांगत होत्या की त्यांचे जे मिस्टर आहे ना त्यांचं MCom झालेलं होतं, म्हणजे BCom नंतर जे काही 2 वर्ष MComचे असतात ते, आणि चांगल्या कंपनीमध्ये जॉबसुद्धा करतात. तर भोसरीला असतात आणि येऊन जाऊन करतात हे सांगत होत्या. मग मी म्हटलं एवढे चांगले पेमेंट वगैरे असून त्यांनी पेमेंटची अमाऊंटसुद्धा मला सांगितली. तर म्हटलं तुम्हाला काहीही गरज नाही जॉब करण्याची, सध्या तरी तुम्ही मुलाकडे लक्ष द्या. तर त्यांनी मला सांगितलं की सासूबाईंचा जेव्हा केव्हा फोन येईन यांच्याजवळ तेव्हा त्या दररोज बोलतात की नवऱ्याच्या जीवावर बसून खाती आणि तुला दुसरं काही कामच नाही, काहीतरी मुलाला पाहून काहीतरी काम कर जेणेकरून की 4 पैसे हातात भेटतील आणि तुला तुझा खर्च आणि घरातला बारीक मोठा खर्च जो असेल तो भागवता येईल. खरंच मला सांगा आता ह्या वाक्याची काही गरज आहे का? तरीसुद्धा त्यांच्या सासूबाई त्यांना असं का बोलत असतील हे मला माहीत नाही. आता त्या मला म्हटल्या की माझी जी काही परिस्थिती आहे ना ती थोडीशी नाजूक आहे माहेरकडची, पण इकडे नवऱ्याकडे आल्यानंतरच सर्व काही चांगलं भेटलं, त्यामुळे मी काही जास्त विचार केला नाही. आणि मी ज्या सोसायटीमधून बिलॉंग करते तिथे एकही लेडी अशी नाही की जी कोणी वर्किंग आहे किंवा काहीतरी काम करत आहे. सोसायटी चांगली आहे आणि सर्वांच्या घरी चांगलं आहे, त्यामुळे कोणी काही जॉब वगैरे करत नाही. पण माझ्या सासूबाई अशा बोलल्यामुळे मला कुठेतरी मनाला ते लागलं आणि आता मी निर्णय घेतला की आरीवर्कचा क्लास करायचा आणि त्यानंतर मग ऑर्डर्स वगैरे आल्या की माझं छान होईल. आणि तुमच्याकडे जरी काही ऑर्डर्स वगैरे असेल तर मला देत जा, जेणेकरून की मी 4 पैसे कमवल. म्हणजे ज्यावेळेस त्या मला मेसेज करत होत्या त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की त्यांना काहीतरी बिझनेससाठी किंवा क्लाससाठीच त्या माझ्याकडे इन्क्वायरी करत होत्या. आता बऱ्याच वेळा असं होतं की घर बसल्या तुम्ही काय करता, तर ज्यावेळेस मुलांना तुमची गरज आहे त्यावेळेस मुलांना वेळ देणं खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की मुलांची ती एक ग्रोथ असते, ती एक वाढ होण्याची वेळ असते. त्या का वेळेमध्ये ना त्यांना खूप साऱ्या चांगल्या गोष्टी शिकवायच्या असतात. बऱ्याच वेळा मुलं आपलं पाहूनसुद्धा अनुकरण करतात. आपण जरी वाईट केलं तर मुलंसुद्धा तसंच करणार. आपलं बोलणं चालणं कसं आहे त्यावरूनसुद्धा मुलं आपले अनुकरण करतात. त्यामुळे 1 ते 2 वर्षाच्या काळामध्ये ना मुलांना थोड्याशा चांगल्या सवयी लावण्याचा प्रयत्न करा.
बऱ्याच वेळा मी पाहिलेलं आहे की आपल्या वागणुकीमुळे आपली मुलंसुद्धा वाईटच वागणूक करतात किंवा बोलतात वगैरे. आता बऱ्याच वेळा असं होतं की मुलं चांगल्या गोष्टीसुद्धा शिकतात, त्यालासुद्धा आपणच कारणीभूत असतो आणि वाईट गोष्टींनासुद्धा आपणच कारणीभूत असतो. कारण की 1 ते 2 वर्ष मुलांना आपण जास्त काही सोसायटीच्या बाहेर वगैरे नेत नाही, त्यामुळे त्यांच्या बाहेरच्या जगाशी त्यांचा काही संपर्क येत नाही. जे काही शिकतात ते आपल्याला पाहूनच शिकतात. तर त्या असं बोलल्यानंतर मला तर अक्षरशः म्हणजे इतकं वाईट वाटलं की इतकी जास्त बिकट अवस्था आहे की घरचेसुद्धा आपल्या सुनांना असे बोलू शकतात की तू चार पैसे कमव, जेणेकरून की तुलाही फायदा होईल आणि घरच्यांनाही फायदा होईल. तर त्या 9 महिन्याच्या बाळाला पाहून आता त्यांनी आरीवर्कचा आधी सुरुवातीला क्लास करायचा आणि त्यानंतर मग त्या जे काही त्यांना काम भेटेल ते काम करणार आहेत. आता तोपर्यंत त्या एका सोसायटीमध्ये म्हणजे चांगल्या हाईट्समधून बिलॉंग करतात, तर तिथे त्यांना लगेचच ऑर्डर भेटेल. आणि शक्यतो तरी आरीवर्कचे ब्लाऊज जे आहेत ते ब्रायडलच शिवतात. जे काही डेली अशा वुमन असतात त्या शक्यतो तरी रेफर करत नाही, कारण की पैसेसुद्धा जास्त जातात त्यामुळे. तर त्यांना ऑर्डर भेटणं आणि क्लास करायला मुख्यतः त्यांनी बेसिक प्लस ॲडव्हान्स लावला होता, ज्याची की फी 14,000 होती. आणि तो क्लास जो आहे तो त्यांनी 1 महिन्यासाठी जॉईन केला होता आणि 1 महिन्यामध्ये त्या चांगल्याच परफेक्ट फिनिशिंगसोबत शिवतील याचीही काही गॅरंटी नाही. तर असंच मला त्यांचं थोडंसं वाईट वाटलं आणि त्यानंतर मी त्यांना सांगितलं की माझ्याकडे आरीवर्कचे ब्लाऊज जरी नसले तरीसुद्धा बाकीचं हुक लावायचं, हातशिलाईचं काम वगैरे आहे, पण तुम्ही वाघोलीतून माझ्याकडे ते काम घेण्यासाठी येताल आणि तुमचं फिनिशिंग कसं आहे हे सुद्धा मला अजून काही माहीत नाही, कारण की आपली ही पहिलीच भेट आहे. तर पाहूयात, तुम्ही सुरुवातीला क्लास वगैरे छान आरीवर्कचा करा आणि त्यानंतर जे काही काम असेल त्या मी तुम्हाला देत जाईल. आणि नंतर मग नंबर वगैरे एक्सचेंज झाले, 2 ते 3 दिवस त्यासारख्या मेसेज करून म्हणजे असं थोडासा काही डाऊट वगैरे आला क्लासमध्ये तर विचारायचा. नंतर मी एक दिवस रामला घेऊन त्यांच्या घरी गेले. घरामध्ये पाहिलं ना असं वाटणारसुद्धा नाही की घरचे त्यांना असे बोलत असतील. एकदम व्यवस्थित सर्व फर्निचर वगैरे टापटीपणा, त्यानंतर 2 BHK त्यांचा फ्लॅट, हे पाहून इतकं वाईट म्हणजे परिस्थिती आहे की मुलांना पाहून आज इतकं जास्त काम करण्याची गरज पडते आहे. तर त्या मला सांगत होत्या की सोसायटीमध्ये कोणीही काम करत नाही, मग मी तरी का करू. बऱ्याच वेळा असं होतं की पैसे आपल्याकडे जर असतील पुरेपूर आणि चांगलं जर परिस्थिती असेल तर आपण काम करायलासुद्धा कंटाळा करतो, पण असं काही नाही. मी स्त्रियांना एकच सांगेल की तुम्ही स्वतःचे चार पैसे कमवा, जेणेकरून की एखादी गोष्ट जरी घरच्यांनी तुम्हाला घेऊन नाही दिली तर स्वतःच्या पैशातून तुम्हाला ती घेता येईल. त्यांनी इतक्या दिवस तुलना केली त्यामुळे त्या पाठीमागे राहिल्या. तेव्हा जेव्हा त्या प्रेग्नंट होत्या ना त्यांनी मला सांगितलं अक्षरशः मी आराम करायची, कोणतंही काम करत नव्हते, कारण की तशी वेळच माझ्यावर आली नाही. जगातला जर सर्वात जर दुःखी माणूस कोणी असेल ना तर तो आहे तुलना करणारा. मग आपली जशी परिस्थिती असते ना त्यानुसार राहावं लागतं. बऱ्याच वेळा आपण आपल्यापेक्षा मोठे कोणी असेल तर त्यांचं पाहून आपण तशीच तुलना करतो, ह्याच गोष्टी पाहिजे, त्याच गोष्टी पाहिजे, त्यामुळे आपण नाराज होतो. त्या गोष्टी जर नाही भेटल्या तर आपण बऱ्याच वेळा घरच्यांशी भांडणंसुद्धा करतो. त्यामुळे जे काही आहे त्यामध्ये सुखी राहा आणि खरंच खूप आनंदी राहताल. नशिबाने जरी आपली साथ दिली तरी कर्म आपल्याला चुकत नाही. आपले जसे कर्म असेल त्याचं फळ आपल्याला भेटतं. त्यामुळे आहे त्यामध्ये समाधानी राहा, तुम्ही नक्कीच खुश राहताल. तर ह्या इन्सिडेंटमधून मला एकच सांगायची की दुसऱ्याची तुलना करणं तुम्ही सोडा. ज्या दिवशी तुम्ही तुलना करणं सोडताल ना त्या दिवशी जगातील सर्वात श्रीमंत आणि आनंदी व्यक्ती तुम्ही असाल.
कारण की आपल्याला जगाचं काही घेणं देणं नसतं. जे काही आपलं काम आहे त्यामध्येच आपण आपलं परफेक्ट पाहायला बघतो आणि खूप जास्त खुश राहतो. तर असो असे जे काही छोटे मोठे अनुभव येतात, मला असं वाटतं की सोशल मीडियाद्वारे मी जर ते शेअर केले तर तुम्हालासुद्धा नक्कीच त्याचा फायदा होईल. सो पाहूयात त्यांचं काम वगैरे कसं आहे आणि आरीवर्क त्या कधीपर्यंत शिकतात, कारण की आता आम्ही डेली कॉन्टॅक्टमध्ये आहोत, त्यामुळे कळेलच लवकर. तुमच्याबरोबर त्यांनासुद्धा मी शेअर करेल कधीतरी, त्यांना समोरासमोर आपण बोलून पाहूयात. त्या जर कम्फर्टेबल असेल ना, मी नक्कीच त्यांना यूट्यूबच्या आपल्या व्हिडिओमध्ये घेईल आणि त्यांचे जे काही अनुभव असतील डेलीच्या लाईफमधील ते सुद्धा त्या शेअर करतील. बऱ्याच वेळा ना हे सारे अनुभव जर मी असे ऐकले ना, मी त्यावरती खूप जास्त विचार करून थोडंसं म्हणजे प्रॅक्टिकली विचार करते की खरंच या गोष्टींची गरज आहे की चार पैसे ना खरंच कमवत जा, जेणेकरून की दोन चार गोष्टी जरी तुम्हाला स्वतःच्या 5-10 रुपयाच्या घेता आल्या ना, खूप चांगली गोष्ट आहे. माझा नवरा खूप कमवतो किंवा माझ्या घरी खूप चांगला आहे असं म्हणून हे जमत नाही. कधीतरी तुम्ही स्वतःचे चार पैसे कमवा, त्यातूनच आपल्याला खूप जास्त शिकायला भेटतं. आणि जेव्हा आपण स्वतः कष्ट करतो ना, ते कुठे खर्चायचे आणि कुठे नाही याचासुद्धा आपल्याला अंदाज येतो. जेव्हा आपल्याला आयत्या बिळामध्ये नागोबा जसं म्हणतो ना, सगळ्या गोष्टी भेटायला लागल्या ना, आपल्या वस्तूची किंमत राहत नाही, आपण माणसांची सुद्धा किंमत करत नाही. त्यामुळे जेव्हा स्वतः कमवतो ना त्यावेळेस कळतं की कुठे जास्त खर्चले गेले पाहिजे आणि कुठे नाही. जेव्हा आपण स्वतःचे पैसे कमवतो तेव्हा वेळोवेळी ना आपण पैसे खर्चायला सुद्धा नाकारतो, कारण की बऱ्याच वेळा काही गोष्टींची आवश्यकता नसते, तरीसुद्धा मग आपल्याला कळतं की ते आपण किती कष्ट घेतलेले आहे आणि हे पैसे खर्चू की नको. आता मला जे स्वतः अनुभव आले आहेत त्यातूनच मी सांगते. तर असो इथे एक ब्लाऊजसुद्धा माझा स्टिच करून झाला. प्रिन्सेस विथ कपचा ब्लाऊज होता, छान फिनिशिंग वगैरे आलं होता. रामसुद्धा झोपला होता आणि चहाचीसुद्धा वेळ झाली होती. त्यांना संध्याकाळपर्यंत मला ब्लाऊज द्यायचा होता, कारण की त्यांना थोडंसं त्याला बाकीचे जे काही पोटली बटन वगैरे आहे ते सुद्धा अटॅच करायचे होते. त्यामुळे ब्लाऊजसुद्धा मला त्यांना नेऊन द्यायचा होता, त्याचीच तयारी मी ते करत होते. ज्यावेळेस असं प्रिन्सेस विदाऊट योगपट्टीवाला ब्लाऊज शिवतो ना, त्यावेळेस हातशिलाई वगैरे हुक आणि बाकी सर्व गोष्टी असतात. टच बटनचं काम थोडंसं वाचतं, कारण की कप वगैरे अटॅच केलेले असतात. छान ब्लाऊज झाला, सोबतच मी चहासुद्धा ठेवला होता, कपडे वगैरे सर्व काढून आणले होते. आणि बाजूला तुम्हाला वॉशिंग मशीनच्या तिथं छान कोवळं ऊन दिसत असेल. संध्याकाळचे 4-4:30 वाजले असतील, पण इतकं छान ऊन येतं ना, काम करायलासुद्धा खूप जास्त हुरूप येतो. 3 ते 5मध्येच मी हे काम घेते आणि 5 नंतर मग थोडाफार स्वयंपाकाची तयारी करायला सुरुवात करते. स्वयंपाक जास्त काही बनवत नाही, फक्त एक भाजी आणि भाकरी चपाती जे काही असेल ते, आणि कधी कधी गोडामध्ये पदार्थ बनवत असते. त्या दिवशी काही शूट केलं नाही. ही गुरुवारची क्लिप आहे, जिथे की उपवास सोडण्यासाठी मी गोवार, त्यानंतर मेथीची भाजी, चपाती, त्यानंतर मसाले भात आणि थोडीशी खीर बनवली होती देवीच्या नैवेद्यासाठी. तर चला आजचा हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ पाहायला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.